पाचोरा तालुक्यातील पिंपळगाव हरेश्वर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये चोऱ्यांचं सत्र थांबण्याचं नाव घेत नाही. अज्ञात चोरट्यांनी आता थेट शेतकऱ्यांनाच लक्ष्य केलं असून शेतातील विद्युत पंप, केबल, वायर, ट्रॅक्टर आणि शेतीसाठी लागणारे लोखंडी साहित्य यांची चोरी केली जाते. इतकंच नव्हे तर गाय, बैल, म्हैस आणि शेळ्यांसारख्या जनावरांना देखील चोरट्यांनी पळवण्याचा धडाका लावलाय. आधीच निसर्गाच्या लहरीपणानं पिकांचं मोठं नुकसान झालं. जेवढा थोडाफार शेतमाल हातात आला त्याला देखील बाजारात योग्य भाव मिळत नसल्यानं शेतकरी आर्थिक संकटात सापडलाय. त्यातच सतत वाढणाऱ्या चोऱ्या आणि चोरट्यांचा तपास लागत नसल्यानं शेतकरी पूर्णपणे मेटाकुटीला आला. या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांसमोर जगावं की मरावं की लढावं असा गंभीर प्रश्न निर्माण झाला असून परिसरामध्ये भीतीचं वातावरण पसरलं. नागरिकांनी पोलीस प्रशासनानं तात्काळ कारवाई करून चोरांना आळा घालावा अशी मागणी केली आहे.
नाव?
हा, माझं नाव अनिल चतुर चव्हाण. मी राहणारा जोगेतांड्याचा. माझ्या जोगेतांड्याहून फक्त दोनशे तीनशे मीटरच्या अंतरावर माझं शेत आहे. शेता माझ्याकडे टोटल वीस बकऱ्या आहे, लहान मोठ्या करून. ते मी इथं अ, शेडमध्ये बांधतो. रात्रीच्या मी साडेसात वाजेच्या सुमारास रात्री मी घ- घरी गेलो, जेवण गिवण केलो आणि आराम केला. जेव्हा मी सकाळी साडेचार वाजता शेतात आलो तेव्हा रात्रीची लाईट आहे. रात्रीची लाईट असल्यामुळे मी शेतामध्ये पाणी भरणं चालू करत होतो. मग अ, लाईट आठ वाजता जाते. आठ वाजता मग म्हटलं बकऱ्या वगैरे बाहेर काढू. बकऱ्या बाहेर काढायला गेल्यावर तर बकऱ्याचा आवाज पण नाही आणि काहीच नाही. तर दरवाजा उ- उघडायला गेलो मी, पण माझ्या अगोदरच दरवाजा उघडा होता. त्याचा कुलूप वगैरे म- तोडून खाली इथं फेकलेलं आहेत. मग अ, आई आणि पप्पा आले. आई आणि पप्पा सांगितलं बकऱ्या कुठे आहे? तर बकऱ्या तर बघितलं, सगळं दावा दावा कापून कापून बकऱ्या रात्रीच्या एक वाजे म्हणजे बारा एकच्या सुमारास ते घेऊन गेले.
काय संशय तुम्हाला?
संशय म्हणजे असं आहे की अ, द- म्हणजे आठ पंधरा दिवसा अगोदर जरंडीचे काही खटीक आहे ते आले होते इथं आणि माझ्या पप्पांसोबत त्यांचं बोलचाल चालू होतं, शोधा चालू होता. तर अ, शोधा काय जमला नाही त्यांच्याशी, त्यांच्यावर आमचं ते अ, नकार झाला होता शोध्याचा. मग
त्यांना तुम्ही बोलवलं होतं का त्यांचे त्यांचे आले?
नाही नाही, ते त्यांचे त्यांचे झाले होते.
त्यांना कसं काय माहिती तुमच्याकडे बकरे आहेत?
आता ते काय माहित नाही, कारण की जाताना आमच्या रस्त्यावरच बकऱ्या बांधतो आम्ही अ, दिवसाला. मग ते येताना इथं थांबले, बकऱ्या आहे का विक्री असं तसं. मग ते पप्पांसोबत झालं होतं त्यांचं बोलणं, पण त्यांना बकऱ्या विकायचं नव्हतं.
सौदा झाला नाही?
नाही, सौदा झाला नाही ना.
तुम्हाला विकायचे नव्हते का भाव भेटला नाही?
म- म्हणजे भाव भेटला नाही म्हणून विकलं नाही.
त्यांनी चोरला असा असा संशय?
हा, असं संशय आहेत मला.